आपला एक दोस्त भेटला आहे उत्तर प्रदेशचा, युपी लखनौमधून. त्यांने आपल्याला फोटो काढायला मदत केली. मराठी समजता नहीं समझता.
नहीं.
तो मैं ये बोल रहा था, ये दोस्त मिला है हमें यूपी का लखनऊ से, जिसने अभी हमारा फोटो खींचा है. और और दो दोस्त है अपने, मिला तो आपको सब लोग अपना यूट्यूब चैनल है, उसके लिए वीडियो बना रहा हूँ, तो, तो तीनों को फेमस कर दूंगा. लखनऊ में देखना, कोई देख रहा होगा तो. ये तीन दोस्त है अपने. क्या नाम है आपका?
गुलशन.
गुलशन.
तौसीफ.
संसार.
हाँ, तो ये तीन दोस्त मिले अपने को यूपी से. हे तीन दोस्त भेटलेत उत्तर प्रदेशचे, लखनौचे. त्यांनी आपल्याला फोटो काढायला मदत केली. तर कसं कैसा लगा हमारा महाराष्ट्र आपको?
बहुत अच्छा.
बहुत अच्छा लगा. ऊपर गए थे किले पे?
हाँ, गए थे घूमने के लिए.
घूमे सातारा में?
दस साल से.
दस साल से यहीं पे हो?
यहीं पे हैं.
बचपन यहाँ पे गुजार दिया?
छोटे थे तभी आए थे.
तभी तीनों भी?
तीनों.
तो हे तिघं पण आपले दहा वर्षापासून येत आहेत कामाला. का काम से आहेत ना?
हाँ, इधर का कारपेंटर का काम करते.
कारपेंटरचं काम करते तीन लोक. त्यांनी आपला फोटो काढला होता, त्यांना आपला आज व्हिडिओमध्ये घेतलाय. इनके गाव से कोई देख रहा होगा, लखनऊ से, उत्तर प्रदेश से, तो काय देख लो, फेमस हो गई है. तीनों भी यूट्यूब पे आएंगे अभी ये. अब जब तुम इन लोग को मिलोगे लखनऊ में, ये लोग तुम्हें फोटो वगैरह देंगे नहीं, ऑटोग्राफ लेना पड़ेगा तुमको इससे. ठीक है?
ओके.
चलो, बाय. गाईज, जाता जाता एक मस्त असा व्ह्यू दिसला आपल्याला, दाखवतो तुम्हाला मी. बघा तुम्ही पण बघू शकता तुम्ही पण. हे बघा, मस्त. तुम्हाला दिसते का नाही माहित नाही, पण डोंगरात मस्त असं समोर डोंगर आहे. गाड्या इथून चालल्यात तिकडे वरती, जाऊन तिकडे डोंगरावर भेटल्यात. बघा गाड्या. हा रस्ता मी इथून जातो त्या डोंगरावरती. तो मी घाट आहे, पलीकडे कुठं निघतं माहीत नाही आहे, पण तो घाट आहे, तो डोंगरावरनं चाललाय. तर गाईज, किल्ल्याच्या पायथ्याला आल्यावरतीच तुम्हाला हे दिसेल. त्याच्यात त्यांनी बसायला वगैरे केले, पण खूप छान चास केले. एकदम असा राजांच्या काळातली आठवण करून देत आहे. मशाली वगैरे, तेच दगडातलं बांधकाम. नाही तर बसल्या बसल्या आपल्याला एक मित्र भेटलाय. हा मित्र, नाव काय तुझं?
प्रशांत.
प्रशांत. जसे मग सांगितलं की बाई अशी मुलं पाहिजेत जे काहीतरी करतायत, पोलीस भरती किंवा असं काहीतरी. खरंच ह्या मुलांचं मला खूप असं मनापासून असं काय बोलतो मला असं चांगला शब्द नाही माझ्याकडे असं वाटतं. इथलं साताऱ्यामधनंच आहे.
हो.
तर मित्र आपलं तयारी करतोय. कधीपासून करतो तयारी?
हम्म, एक वर्ष झालं.
परीक्षा वगैरे दिली का फक्त आता हे करतो, फिजिकल करतोय?
फिजिकल करतोय.
अच्छा, हा, सुरुवात केली आता.
हो.
तर आत्ता सुरुवात केली आहे. काय बनायचं? पी एस आय काय?
आर्मी.
आर्मी. बास. दुसरं एक सांगायची गोष्ट झाली, अं, आपल्या इंडियन आर्मीमध्ये जेवढे पण महाराष्ट्रातनं कसं भरती होत आहेत मुलं, सगळ्यात जास्त संख्या ही सातारा जिल्ह्यात नाही ती किंवा साताऱ्यातनं जी मुलं आहेत सगळ्यात जास्त तिथे भरती होतात सैन्यामध्ये. या छोट्या छोट्या खेड्यागावातनं किंवा साताऱ्यातनं किंवा जे पण आजूबाजूचे गाव आहेत तिथनं सगळ्यात जास्त मुलं आहेत ती आर्मीमध्ये भरती होतात किंवा पोलीस वगैरे करतात, पोलीस भरती किंवा बाकीच्या गोष्टी. आपला हा मित्र पण करतोय साताऱ्यातनं आर्मी भरती, तर होणारच आहे तो.
कधी येणार एक्झाम कधी तुमचे?
एक्झाम फेब्रुवारी मार्च.
फेब्रुवारी मार्चमध्ये. तर होशील तू झाल्यावरती भेट मला. <laughs> तर हा दादा करतो भरती. तर आमच्या शुभेच्छा तुझ्यासोबतच आहेत की नक्की तू एक ना एक दिवस भरती होशील आणि ती वर्दी घालून आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करशील.
Thank you thank you.
<laughs> मला तर करता आलं नाही, तू कर. कारण मी जेव्हा सुरुवात केली त्यावेळेस माझं वय निघून गेलं होतं, कारण मी पण यू पी एस सी करत होतो.
नक्की नक्की.
पण परीक्षा देता देता दोन तीन अटेम्प्ट केलं आणि तो पण आता वय संपून गेला, नंतर काय देता आलं नाही. त्यामुळे आता हे चालू केलं आहे ब्लॉगिंगचं. पण तुमच्यासारख्या मुलांना भेटून माझं नाही झालं, पण तुमच्यासारख्या मुलांना बघून मला राहत वाटतं की माझं नाही झालं पण तुमचं होतं आहे, तर छान वाटतंय बघून. तर भेटू आता घरी गेल्यावरती. आ खूप दमलो आज, हात पण दोन्ही दुखायला लागले, गळून गेलेत हातपार. पण जवळजवळ दोन ते तीन तासापासून मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय. आता नॉनस्टॉप भेटू घरी गेल्यावरती. बाय. तर गाईज असं आपल्याला आज एक मित्र भेटला होता जो भरती करतोय, आर्मीची करतोय तो पण. छान वाटतं अशा मुलांना बघून, असं ते करतायत. माझं नाही झालं मग त्यांचं झालं. मी आता समाधानी की कोण ना कोण करताय, माझं झालं पण त्यांचं होईल, ज्या तऱ्हेने ते मेहनत करतायत. क्रॉस फिंगर की त्यांचं होईल. आणि त्याला मी सांगितलंय की जेव्हा होईल तर मला नक्की चॅनलवरती मेसेज टाक की माझं झालंय म्हणून, मला त्यातच खुशी भेटेल की सिलेक्शन झालं त्याचं म्हणून. तर गाईज आपण आलो आता साताऱ्यामध्ये. आणि जाता जाता आपल्याला पवई नाक्याजवळ एक स्मारक दिसलंय राजांचं. दाखवतो तुम्हाला, माझ्या मागे आहे, हे बघू शकताय. हे आता जाऊयात आतमध्ये आपण आणि भेटूयात आत गेल्यावरती. कसं काय आतमध्ये दाखवतो तुम्हाला. हे आहे माझ्या राजाचं स्मारक, हे आहे माझ्या राजाचं स्मारक, बघू शकता तुम्ही. हे आमचे मावळे, इकडं किल्ल्यांची मी फोटो लावलेत. आणि इकडं महाराज, महाराज मुजरा करतो, मुजरा स्वीकार करा महाराज, मुजरा. आणि आमचे महाराज राजा आमचं आणि आमचे मावळे, हे राजांची राजमुद्रा मस्त असं बांधलंय ते सगळ्या दगडामध्ये, बघूया तुम्ही.
तर राजांचा निरोप घेऊन आता आपण निघतोय पुन्हा पुढच्या प्रवासाला. एक गोष्ट काय तुम्हाला सांगतो, मागाशी पण मी गडावरती गेलतो, तर तिथंच त्या गडावरती आता राहिलं होतं कामाला होतं माहीत नाही, तीच राहणारी माणसं तिथे कचरा करतायत. आणि सेम तिथे लिहिलंय, आपली पादात राहणे पादत राहणे इथे काढावे. मी तर काढून गेलतो, पण हे महाभाग मागं बसले तर मस्तपैकी बुटा बिटा चपला बिपल्या घालून आत फिरतायत. म्हणजे इथं कुंपणच शेत खातंय आणि बाहेरच्यांकडनं आपण काय अपेक्षा करतोय की ते आपल्या इथल्या त्या गोष्टी ते पाळतील किंवा स्वच्छ ठेवतील. आपणच करत नाही तर बाहेरच्यांकडनं काय अपेक्षा करतो? ह्याच गोष्टी बघून खरंच दुःख होतं मला. काय बोलू आता माझ्यावर. कशी मी सांगितलं नुसतं जय शिवाजी जय भवानी, गाड्यावर झेंडे फोटो, गळ्यात त्या फोटो लावून माळा घालून कवड्याचा उपयोग नाही. त्यांना त्या गोष्टीबद्दल, राजांबद्दल तो आदर मनात असणं गरजेचं आहे. तेव्हा तो खरं राजासाठी किंवा त्या गोष्टीसाठी आदर असेल. तर आईच आपलं येऊन आज साताऱ्यामध्ये उपासच आहे. आज भूक लागली पण इथं काय जेवायला नव्हतं, बंद झालं इथं. सात वाजता उघडता, सात वाजेपर्यंत मी घरी पोहोचत. हा, तर नुसतं झेंडे, त्यांचे स्मारक, गाड्यावर गळ्यामध्ये माळा, हे घालून उपयोग नाही हो. त्यांचा विचार, त्यांनी जी शिकवण दिली आहे किंवा त्यांना खरंच तुम त्यांच्याबद्दल तुमच्या मनात खरंच काही श्रद्धा असेल तर त्यांचे विचार तुम्ही जोपासा, त्यांचे विचार तुमच्या अंगी किंवा तुम्ही बाळगा, तसं राहा. त्यांनी जसं त्यांनी सांगितलंय. आता तुम्हाला जिवंत उदाहरण दिलंय, बाहेर एवढा मोठं बोर्ड लावलाय की आपली पादात राहणे किंवा चपल्या बुटं जे पण आहेत ते बाहेर काढा. आणि जो तिथं Watchman वगैरे कोण होता तोच मस्तपैकी बुटं बिटं चपल्या बिपल्या घालून त्या आवारात फिरतोय त्या राजांसमोर. तर आधी आपण स्वतः सुधारलं पाहिजे, तेव्हा बाकीच्यांकडनं आपण अपेक्षा करूया. अण्णांच्या दुकानावाल्या ज्यूस प्यायला पायनॅपल ज्यूस घेतोय. आता मगाशी मी तुम्हाला काय म्हणतो की नुसतं झेंडे लावून फोटो लावून उपयोग नाही. ज्योती आणून ज्योत पेटवायची जे तर त्यांच्या विचारांची किंवा शिकवणीची ज्योत आपल्या मनामध्ये फिरवा आणि जसं वागा, ती खरी असेल असं मला वाटतं. आपला हा मित्र भेटला, काय नाव तुझं?
सुभाष.
सुभाष भेटला आहे. तर सुभाष असं काय बोलतो त्याला?
वसूल.
ओसू नाही नाही तू करतो त्याला काय बोलतो?
करायचं.
मरी मला.
मर्या लक्ष्मी मर्या लक्ष्मीचा काय ते करतोय तो. तर बघा, आता एवढा छोटा आहे, पण एवढ्या छोट्या वयात तो हे सगळं करतोय. तर ह्याने शाळेत जाणे हे करून काय उपयोग नाही. शाळेत जा, शाळा शिक. आणि त्यातलं किती पैसे भेटतात तुला दिवसाला? किती रुपये भेटतात? बावीस रुपये, बावीस रुपये,
शंभर दोनशे रुपये मिळते.
शंभर दोनशे भेटतात. मग तू शाळेत शिकलास चांगला तर तुला दिवसाचे हजार रुपये भेटतात.
भेटते.
मग शाळा शिकायची त्यासाठी हे कोण कवर करणार तू?
अहो, आमच्यातलं कोण जात नाही शाळेला.
अहो, कोण जात नाही, पण तू बदल घडवला पाहिजे, तू गेला पाहिजे. कोण जात नाही म्हणून कोणच जाणार नाही.
हा, हा,
आणि तू म्हणशील नाही कोण नाही गेलं मी जातो, तर मग सगळं बाकीचे पण जातील. असं असतं इथे.
हा,
ठीक आहे, येतो माझ्यावर पुढे. चल,
हा,
तर काही दहा भेटला आपल्याला सुभाष.
हा,
सुभाषला ते सांगितलं शाळा वगैरे शिक बाबा, यात काय नाही ठेवलं.
हा.
घरी कोण कोण असतं तुझ्या?
हाय.
हा, काय करतात पप्पा?
पप्पा मम्मी. पप्पा बी नाही येत करतो.
हेच करतात. चांगलं, शाळा शिक, हे करून काय उपयोग नाही सुभाष.
हा,
मग व्हिडिओ येतो तुझा, दिसतोय का मी चांगलं दिसतोय का?
हा, हा,
मग पुढच्या वेळेस मी आलो ना, मग तुला भेटेल परत.
हा.
ठीक आहे, चल हाय कर सगळ्यांना. हॅलो, इकडून कर, इकडून या.
हॅलो हॅलो.
Hello, bye bye.
Bye bye.
चाललोय आम्ही, बाय बाय, भेटूयात परत गेल्यावरती.
हा.
<laughs>
धावा द्रुमदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वे तुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कंड जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
तेज तम अंश पर, कंड जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.